भाजपच्या बीडमधील उमेदवार Pankaja munde यांनी पहिल्यांदाच manoj jarange patil यांच्यावर नाव न घेता टीका केली. सध्या अनेकजण उपोषण करत आहेत, पण उपोषण करून काहीही मिळत नाही, असं Pankaja munde म्हणाल्या. जरांगे यांच्या उपोषण काळात त्यांना समर्थन देणाऱ्या pankja यांनी अचानक युटर्न घेतल्यानंतर आता जरांगे काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Pankaja munde या बीडमधून लढत आहेत. आज त्यांनी जाटनांदूर येथे सभा घेतली. जाटनांदूर येथील त्यांची ही पहिलीच सभा होती. यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. मी कधीही वेगळं वक्तव्य केलं नाही. ही निवडणूक beed जिल्ह्याच्या अस्मितेची आहे. मला दिल्लीत जाण्याची हौस आहे म्हणून उमेदवारी मागितली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःहून उमेदवारी दिली आहे. pritam munde यांना उमेदवारी मिळावी ही माझी मागणी होती, पण कोर कमिटीने माझं नाव घेतलं, असं Pankaja munde यांनी स्पष्ट केलं. beed जिल्ह्यातील कोणताही व्यक्ती माझ्या दारावर आला असता तर मी त्याला कधीच त्याची जात विचारली नाही. प्रत्येकाला मी मदत करत आले आहे. निवडणुकीत राजकारण आणण्याची गरज नाही. माझ्या हातात तराजू आहे. मी उज्ज्वल भविष्यात अडचण आणणारी परिस्थिती पाहत आहे, असं सांगतानाच नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असा दावा सुद्धा Pankaja munde यांनी केला. याचबरोबर मुकेश अंबानी भेटले की मला कैसी हो pankja असं विचारतात. त्यांच्याकडून बीडमध्ये मोठे उद्योग आणण्याचा माझा प्रयत्न आहे. मला बांधणारा धागा बनायचे आहे, कात्री नाही. आता मला संधी द्या, पुढच्या वेळी तुम्ही म्हणाल त्याला मी खासदार करेन. जिल्ह्याच्या विकासासाठी मला निवडून द्या, असं आवाहन यावेळी Pankaja munde यांनी केलं. Pankaja munde यांनी जनतेला केलेलं आवाहन कितपत यशस्वी होतंय हे येणारा काळच ठरवेल. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.